नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 5 टिपक्यांचे 3 लाईन आणि त्याच्यावरती समांतर अशा 3 टिपक्या खाली खाली आणि वरी अशा काढणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपण 5 ते 5 3 वेळेस हे टिपके काढून घेणार आहोत. त्याला मी दिसावं यासाठी ऑरेंज रंग पण भरत आहे, का तर त्या फरशीवरती पांढरा रंग हा दिसून येण्यास थोडंसं अवघड पडत आहे. तुम्हाला समजावं यासाठी मी ऑरेंज रंगानेच आता टिपके दिलेले आहेत, पांढऱ्या रंगाचे टिपके बिलकुल पण दिसत नाही आहेत म्हणून. चला तर आता आपण ती रांगोळी काढून घेऊयात. पहा तर अशा पद्धतीने आपण हा चौकोन काढत आहोत आधी. तर आपला हा चौकोन काढून झालेला आहे. व्यवस्थित हा चौकोन आला पाहिजे, म्हणजे रांगोळी पण त्याच प्रकारे व्यवस्थित येईल. तर आता आपल्याला उभी रेघ काढायची आहे 3 ते 3 या टिपक्याच्या सहाय्याने. मग आपण आडवी रेघही काढून घेणार आहोत. चला तर आता त्याला समांतर अशा 2-2 रेघा दोन्हीही बाजूनी काढून घेणार आहोत. म्हणजे टोटल आपल्याला आतमध्ये 5 रेघा काढून घ्यायच्या आहेत एकमेकास समांतर अशा. अशा पद्धतीने आपल्या आडव्या आणि उभ्या या 5-5 रेघा काढून झालेल्या आहेत. चला तर आपण राहिलेल्या रेघा या जोडून घेऊयात. अशा प्रकारे आपण त्रिकोण काढणार आहोत या रेघा जोडून. थोडंसं मोठा आकार घेणार आहोत, म्हणजे पुढची रांगोळी ही पूर्णपणे आपली मावून जाईल. पहा तर अशा पद्धतीने आपण हे त्रिकोण काढलेले आहेत आणि आता आपण ते त्रिकोण थोडेसे मोठा साईज करून जोडून घेणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपले आता त्रिकोण आपण हे काढून घेणार आहोत. रेघा या वाढवलेल्या आहेत आपल्या. चला तर आता हे त्रिकोण हे आपण काढून घेणार आहोत. त्रिकोणामध्ये पण आपण 5-5 उभ्या आणि आडव्या अशा रेषा काढून घेणार आहोत. मध्ये जशा काढल्या तशाच 1, हे 2, हे 3, 1, हे 2 आणि हे 3. पहा तर अशा पद्धतीने आपण रेघा काढून घेणार आहोत, 3-3 रेघा. खूप सुंदर आणि आखीव रेखीव ही सुद्धा आपली रांगोळी येणार आहे. पाहता क्षणी मनात भरेल इतकी सुंदर अशी रांगोळी आपली ही येणार आहे.
चला तर मग आडव्या आणि उभ्या अशा या तीन तीन रेघा काढून झालेल्या आहेत. चला तर आपण आता आतल्या साईडला आपण ह्या तीन तीन रेघा काढून घेणार आहोत त्रिकोण. 1, हे 2 आणि हे 3. आता त्याच्या विरुद्ध दिशेला तशाच 3 रेघा या काढणार आहोत आणि प्रत्येक चौकोनाच्या वरच्या साईडला ह्या अशाच आपण रेघा काढून घेऊयात. 2 आणि हे 3. आता पुढची 1, 2 आणि हे 3, 1, 2 आणि हे 3, 1, 2 आणि हे 3. चला तर आता त्याच्या साईडला 1, 2, नाही इकडच्या साईडला काढली, 2 2 3 3 अशा रेघा काढून घेणार आहोत. चला तर आपण आता ते दोन्ही त्रिकोण जोडून घेणार आहोत गोलाकार पद्धतीने. एक्झॅक्टली असेच आपण हे जोडून घेतोय चारही बाजूंचे कोन. तर आता गोलाकृती चौकोन हा आपला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण आता कमळ काढणार आहोत. मोठी पाकळी काढतोय, त्यात गोल काढतो आहे आपण. नंतर आपण या पाकळ्या काढून घेत आहोत. 2 आणि हे 3 अशा पद्धतीने आपण तीन तीन पाकळ्या काढून घेणार आहोत दोन्ही साईडने. पहा तर किती सुरेख पद्धतीने आपला हा कमळ झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण चारही बाजूला हे कमळ काढून घेणार आहोत. सुंदर आणि सुरेखवाले आपले असे हे कमळ. चला तर मग आपला दुसरा कमळ हा तयार होत आहे काढून कंप्लीट. आपण ही रांगोळी एकदा तरी दारासमोर काढावी, खूपच सुंदर आणि सुरेख वाटणार आहे. आता ते आपण काढलेल्या गोलाकाराच्यामध्ये टिपके देऊन एक डिझाईन काढत आहोत आपण. असे काही मोजून काढलेले नाही आहेत ते, आपण असेच एकमेकास विरुद्ध असे काढणार आहोत. त्याच्यानंतर वरती या कळ्या काढून घेत आहोत. आता प्रत्येकच बाजूला आपण अशीच रांगोळी काढणार आहोत. आणि नंतर 1 आणि 2 गोलाकार, त्याच्यानंतर त्याच्या खाली एक गोलाकार आणि एक सरळ रेष हे अशी काढून घेतोय. आणि एक आता दुसऱ्या साईडलाही आपण तसंच काढणार आहोत. आणखीन 2 कमळ काढायचे राहिलेले आहेत आपले. तर आपण ऑरेंज रंग हा भरत आहोत. पाहता किती सुरेख आणि सुंदर हे वाटत आहेत. चला तर आपण आता कमळ काढून घेणार आहोत.
पाच पाच पाकळ्या या काढतो आहोत आपण. चला तर आपले चारही कमळ हे झालेले आहेत. आता आपण कळ्या काढून घेणार आहोत दोन दोन कमळांच्या मध्ये आणि त्याच्या खालच्या साईडला टिपके हे देऊन घेणार आहोत सरळ सरळ रेषेत. खूपच सुपरफास्ट म्हणजे झटपट ही रांगोळी आहे. मला तरी 9 मिनिटं दाखवण्यासाठी म्हणून हे झालेले आहेत. आपण रांगोळी काढताना खूप फास्ट असं काढू शकतो. चला तर हे टिपके देऊन आता कंप्लीट झालेले आहेत. आता आपण कळ्या काढणार आहोत आणि त्याच्यामध्येही आपण त्या कळ्यांमध्ये रंग भरणार आहोत. मग आपण पिवळ्या आणि लाल रंगाच्या साहाय्याने हे टिपके देऊन घेणार आहोत. पिवळा रंग देऊन पसरवून घ्यायचा, मग त्यात लाल टिपका द्यायचा. आता हे आपण ऑरेंज कलरचे कळ्यांमध्ये कलर भरून घेत आहोत, म्हणजे कसं सुरेख वाटेल. आता प्रत्येक साईडला हे 3 गोल काढून एक रेषा काढायची राहिलेली आहे, तर आपण तेही काढणार आहोत. लागलीच आपण हे काढून घेत आहोत. पहा तर खूपच सुंदर आणि सुरेख ही आपली रांगोळी तयार झालेली आहे. झटपट आपली रांगोळी ही तयार झालेली आहे. अतिशय सुरेख अशी दिसत आहे ही रांगोळी. चला तर आता पिवळ्या रंगाने आपण किंवा ऑरेंज रंगाने कोणतेही रंग यूज केले तरी चालतील. तर मोस्ट प्रेफरेबल जे रंग तुम्हाला यूज करावं वाटेल, तर मी तो ऑरेंज रंगाचा टिपका दिला आहे मधोमध आणि कमळाच्या एंडला. आता त्याला पसरवून घ्यायचं आहे गोलाकार दिशेमध्ये, गोलाकारात. नंतर पिवळा रंग हा भरलेला आहे त्यामध्ये. पहा तर किती सुंदर आणि सुरेख रांगोळी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. रांगोळी खरंच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद अँड thank you.